बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. जन जन की यही पुकार, 400 पार भाजप सरकार. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आताच आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. जन जन की यही पुकार, 400 पार भाजप सरकार. आज देगलूर येथे राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व राज्याचे माजी मंत्री तथा माननीय खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाची संघटनात्मक बैठक व पक्ष प्रवेश सोहळा संपन्न झाला. बैठकीच्या प्रारंभी माजी आमदार कैलासवासी गंगारामजी ठक्करवाड यांना आदरांजली वाहण्यात आली. राज्यसभेचे खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आगामी काळातील सर्व निवडणुका होतील आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासह सर्वांनाच न्याय मिळेल असा विश्वास आपल्या अध्यक्षीय भाषणात माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांनी व्यक्त केला. यावेळी नांदेड लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी मंत्री माधवराव किन्हाळकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार राजेश पवार, जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, माजी आमदार सुभाषराव साबणे, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार गोविंदण्णा केंद्रे, लोकसभा प्रमुख व्यंकटराव पाटील गोजेगावकर, राजेश कुंटूरकर, उमाकांत गोपछडे, बालाजीराव बच्चेवार, रामराव नाईक, माजी सभापती मिसाळे गुरुजी, देगलूर तालुकाध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर, चंद्रशेखर पाटील, दीपक शहाणे, शिवाजीराव देशमुख, आनंदराव गुरुजी बिराजदार, प्रकाश पाटील बेंबरेकर, श्रीनिवास पाटील नरवाडे, शंकरराव काळे, शंतेश्वर पाटील, विजय सावकार, संतोष पाटील, इंद्रजित तुडमे, माधव वाघमारे, अशोक साखरे, शंकर काळे, एकनाथ पाटील, डॉक्टर लखमपुरे, डॉक्टर प्रशांत सब्बनवार, गंगाप्रसाद यनावार, जनार्दन बिरादार, शिवराज पाटील माळेगावकर, अशोक गणपवार, प्रशांत दासरवाड, रुपेश पाटील बोक्सखेडकर, प्रशांत पाटील, गंगाधर दाऊलवार, दिगंबर कौरवार, मीराताई संगनूर, संगीता भेरजेवार, मीनाक्षी बिराजदार, राधिका पटवारी, सादिक पटेल यांच्यासह देगलूर व बिलोली विधानसभा मतदारसंघातील बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि नवनिर्वाचित खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी मंत्री आणि आमचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर साहेब, आमदार राम पाटील रातोळीकर साहेब, आमदार राजेशजी पवार साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष डॉक्टर संतोषरावजी हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, सुभाषरावजी सामने, गोविंदांना केंद्रे, अविनाशजी घाटे, पाटील वजेगावकर, प्रदेशाचे सचिव देवीदासभाऊ राठोड, राजेशजी देशमुख कुंटुरकर, बालाजीराव बच्चेवाड, श्रावण पाटील बेनवटे, सरचिटणीस डॉक्टर महादेवरावजी उपसेकर, देगलूरचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर. माझ्या संदर्भात जे काही चर्चा झाली त्या संदर्भातला खुलासा त्या ठिकाणी निश्चितपणाने करणार आहे. मला पक्षाने दुसऱ्यांदा आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, या देशाचे नेते अमितभाई शहा, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नड्डा साहेब, या महाराष्ट्राचे आपले लोकप्रिय नेते आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, केंद्रीय नेतृत्व आणि राज्य नेतृत्वातले सर्व नेत्यांचे मनापासून मी जाहीर आभार मानतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी दुसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी देऊन आपली सेवा करण्याची संधी या ठिकाणी दिली. या देगलूरला किमान 30 पेक्षा अधिक वेळेस येऊन गेलो.
कुठलाही कार्यक्रम असेल, कोणत्याही कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी हाक मारली तर शिरवाडीपासून असेल की कानाकोपऱ्यामध्ये या भागामध्ये एवढा संपर्क मी केलेला. मागच्या निवडणुकीमध्ये जवळपास 23,500 मताधिक्य आपण सगळ्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिलेलं. त्याची जाणीव ठेवून या मतदारसंघामध्ये जे जे काम करता येईल तो करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं, गेल्या 30 वर्षा 35 वर्षापासून मागणी असणारा आणि न सुटलेला प्रश्न केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून आपण निवडून दिल्याच्या नंतर नांदेड देगलूर बिदरचा रेल्वे मार्गाचा प्रश्न आपण मार्गी लावला आणि 2552 कोटी रुपये त्या रेल्वे मार्गाला मंजूर करून आणले. महाराष्ट्र सरकारचा जो 50% वाटा होता तो वाटा देखील 750 कोटीचा महाराष्ट्र सरकारने उचललेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, डॉक्टर अजित गोपछडे साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने या कामाला प्रत्यक्षात सुरू करण्यासाठी आमचा निश्चितपणाने प्रयत्न राहणार. भोजगावकर साहेबांनी उल्लेख केला उदगीर देगलूर ते येसगीपर्यंत रस्त्याचा. परवाच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय गडकरी साहेबांनी 1000 कोटी रुपयाची घोषणा या कामासाठी केली. एवढंच नाही तर उदगीर ते देगलूरच्या कामाचे टेंडर देखील निघालेले आहे असं या ठिकाणी जाहीरपणाने सांगणार. अतिशय मोठा नॅशनल हायवेचा रस्ता तो या ठिकाणी होणार आहे. तरटच्या ते हानेगावच्या रस्त्याचा, औरादच्या रस्त्याचा आपण उल्लेख केला. आपण परवा जर यादी बघितली असेल तर महाराष्ट्र सरकारने हायब्रिड ॲन्युइटीच्या यादीमध्ये तरटखे ते औरादच्या रस्त्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यासाठी देखील मला वाटते 160 कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारच्या वतीने केलेली आहे. अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नाच्या संदर्भात मी सातत्यानं पाठपुरावा केलेला आहे, अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. परंतु लोकसभेचा मतदारसंघ एवढा मोठा आहे, 1250 गाव आहेत, 10 नगरपालिका आहेत, एक महानगरपालिका आहे. तेवढं करत असताना अनेक गावं याच्यापासून वंचित राहिली असतील, पण याचा अर्थ जी गावं वंचित राहिली त्यांना निधी देऊ नये असं होत नाही. कदाचित ती दुसऱ्या टर्मसाठी शिल्लक राहिलेली असतील. त्याच्यामुळे आपण उदार अंतःकरणाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माफ करू. आपण येणाऱ्या निवडणुकीत आदरणीय मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी, ही निवडणूक मोदी साहेबांची आहे, आपल्या सर्वांना मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. आपण सर्वजण मोदी साहेब सगळीकडे उभं राहू शकत नाही, म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांचा प्रतिनिधी म्हणून या मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. या कमळाला मत म्हणजे आदरणीय मोदी साहेबांना मत आहे आणि आपण सर्वांनी कमळाला मतदान करून मला सेवा करण्याची संधी द्यावी अशा पद्धतीची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री
पार्टीचा भव्य दिव्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या समोर जात असतेवेळेस संघटनेच्या बैठकीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय माजी मंत्री, माजी खासदार, माजी आमदार भास्कररावजी पाटील खतगावकर, या जिल्ह्याचं वैभव, मराठवाड्याचं भूषण माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आपल्या सर्वांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या समोर जात असतेवेळेस संघटनेच्या बैठकीचे अध्यक्ष आमचे नेते आदरणीय माजी मंत्री, माजी खासदार, माजी आमदार भास्कररावजी पाटील खतगावकर, या जिल्ह्याचं वैभव, मराठवाड्याचं भूषण माजी उपमुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब.
नड्डा साहेब असतील, या राज्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, या राज्याचे आमचे नेते, या राज्याचे सन्माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे जे कार्यक्रम आम्हाला दिलेले होते ते ते कार्यक्रम आम्ही या मतदारसंघामध्ये राबवले. गाव चलो अभियान असेल, घर चलो अभियान असेल, मेरी माटी मेरा अभिमान असेल, आणि काल जो सप्ताह या ठिकाणी झाला त्या सप्ताहाच्या माध्यमातून असेल, नमो चषकच्या माध्यमातून असेल, लाभार्थी संपर्क अभियान असेल, बूथ प्रमुखाचा मेळावा असेल, सुपरवायझरचा मेळावा असेल, जितके कार्यक्रम ह्या मतदारसंघामध्ये पक्षाने दिले होते ते ते कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवलेले आहेत. कार्यकर्त्याला किंतु परंतु मनातून काढून टाका आणि आमचा संदेश सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांचा आपल्याला घेऊन उद्यापासून मतदारसंघामध्ये आपल्याला काम करायचं आहे. या तालुक्यातल्या ह्या मतदारसंघातल्या अतिशय टीम चांगली आहे, प्रभावशाली टीम या ठिकाणी आहे. आदरणीय भास्कररावजी पाटील सूक्ष्म नियोजन या ठिकाणी करणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय वजेगावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये आम्ही काम करू असं आश्वासन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आदरणीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना आश्वस्त करतो की या मतदारसंघातून 50,000 मताधिक्याची लीड आम्ही दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
व्यासपीठावरील मान्यवरांची थोडी मोठी संख्या आणि झालेला वेळ लक्षात घेऊन सर्व मान्यवरांना अशी विनंती आहे की आपण वेळेचं थोडंसं नियोजन करावं अशी आपणा सगळ्यांना विनंती आहे.